रसिक श्रोते हो, आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे Digital Library च्या या अद्वितीय प्रवासात. आज आपण चाणक्य नीतीच्या भाग पाच मध्ये प्रवेश करत आहोत. जसा प्रवासी डोंगराच्या शिखराकडे चढत असतो आणि प्रत्येक टप्प्यावर त्याला नवीन दृश्य, नवीन प्रेरणा आणि नवीन ऊर्जा मिळते, तसाच अनुभव आपल्याला या ग्रंथाच्या प्रत्येक भागातून होत आहे. आजच्या या भागात आपण पुन्हा एकदा शहाणपणाची, राजकारणाची आणि जीवनाच्या सूक्ष्म तत्वज्ञानाची दीपमाला पेटवणार आहोत. चला तर मग या उजेडात पाऊल टाकूया. भाग चारचा मागोवा. भाग चार मध्ये आपण पाहिले की चाणक्य हे केवळ तत्वज्ञ नाही, तर एक व्यावहारिक मार्गदर्शक आहेत. त्यांनी मनुष्याच्या जीवनात संयम, आत्मसंयम आणि शत्रुमैत्रीच्या नात्याचा अचूक अभ्यास करून दिला. भाग चार मधील मुख्य मुद्दे असे होते. धैर्य आणि संयम. परिस्थिती कितीही कठीण असली तरी धैर्यशील व्यक्ती मार्ग शोधते. सावधानता आणि दूरदृष्टी. मैत्री, संबंध आणि शत्रुत्व हे विचारपूर्वक स्वीकारावे. कुटुंब, समाज आणि राज्यव्यवस्था. व्यक्तीचे वर्तन त्याच्या घरापासून ते समाजापर्यंत प्रभाव टाकते. जीवनातील अस्थिरता, बदल हेच शाश्वत आहेत, म्हणून त्यासाठी तयार राहणे गरजेचे आहे. भाग चार म्हणजे एक प्रकारे मनुष्याने जगताना घ्यावयाच्या सतर्कतेचा आणि वास्तववादी विचारसरणीचा आरसा होता. भाग पाचची सुरुवात. आता आपण पाचव्या भागाला सुरुवात करूया. या भागात चाणक्य नीती अधिक गहन, अधिक सूक्ष्म आणि अधिक परिणामकारक रूप धारण करते. या भागात चाणक्याने मुख्यतः खालील मुद्द्यांवर विस्तृत विचार मांडले आहेत. एक. धनसंपत्ती आणि त्याचा योग्य उपयोग. दोन. विद्या आणि ज्ञानाचे अमूल्य महत्त्व. तीन. मैत्री आणि शत्रुत्वाचे वास्तववादी आकलन. चार. धोरणीपणा आणि शहाणपणाचे शस्त्र. पाच. मनुष्याच्या गुणदोषांचा समाजावर होणारा परिणाम. एक. धनसंपत्ती आणि त्याचा योग्य उपयोग. चाणक्य म्हणतात, धन हे साधन आहे, ध्येय नाही. धन कमावणे ही प्रत्येकाच्या जीवनातील गरज आहे. पण जेव्हा धन केवळ लोभासाठी जमा केले जाते, तेव्हा ते संकटाचे मूळ ठरते. योग्य ठिकाणी केलेली गुंतवणूक, समाजहितासाठी केलेला खर्च आणि संयमाने केलेला संचय हाच खरा मार्ग आहे. ते सांगतात की जो मनुष्य आपल्या धनाचा उपयोग समाजकार्यासाठी करतो, त्याचे नाव अजरामर होते. तर केवळ स्वार्थासाठी खर्च करणारा माणूस आयुष्यभर रिकामा राहतो. दोन. विद्या आणि ज्ञानाचे अमूल्य महत्त्व. चाणक्यांनी विद्या हाच खरा खजिना मानला. ते म्हणतात, विद्या ही अशी संपत्ती आहे जी चोरीला जात नाही, वाटली तरी कमी होत नाही आणि प्रवासात कायम साथ देते. विद्येविना मनुष्य अंधारात भटकणाऱ्या प्रवाशासारखा असतो. भाग पाच मध्ये त्यांनी ज्ञानाचे महत्त्व अधोरेखित करताना असे सांगितले की विद्वान मनुष्य राजालाही मार्गदर्शन करू शकतो, तर अज्ञानी राजामुळे राज्याचा नाश होऊ शकतो. तीन. मैत्री आणि शत्रुत्वाचे वास्तववादी आकलन.
चाणक्य म्हणतात, शत्रूचा नेहमी अभ्यास करा, पण अंधविश्वासाने मैत्री करू नका. भाग पाच मध्ये त्यांनी काही अचूक निरीक्षणे दिली आहेत. गरजेच्या वेळीच जवळ येणारा मित्र हा खरा मित्र नाही. जो मित्र तुमच्या दुःखात सहभागी होतो त्यालाच खरे मित्र म्हणावे. शत्रूला कधीही कमी लेखू नका. त्याच्या शक्तीचा अभ्यास करूनच पुढची पावले टाका. चार. धोरणीपणा आणि शहाणपणाचे शस्त्र. भाग पाच मधील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धोरणीपणा. चाणक्य म्हणतात, निरागसता हा चांगला गुण आहे, पण भोळेपणा हा दोष आहे. मनुष्याने परिस्थितीनुसार वागले पाहिजे. जसा सर्प आपले विष लपवतो, तसाच शहाणा मनुष्य आपली ताकद योग्य वेळ येईपर्यंत गुप्त ठेवतो. पाच. मनुष्याच्या गुणदोषांचा समाजावर परिणाम. चाणक्य स्पष्ट सांगतात की एक व्यक्तीच्या चुकीमुळे संपूर्ण समाज अडचणीत येतो, तर एक सद्गुणी व्यक्ती संपूर्ण समाजाला उन्नतीकडे घेऊन जाऊ शकते. भाग पाच मध्ये त्यांनी उदाहरणे देत सांगितले की राजा जर दुष्ट असेल तर प्रजा दुखी होते, पण राजा सद्गुणी असेल तर प्रजा आनंदी होते. भाग सहाची थोडक्यात माहिती. आता पुढील भागात म्हणजेच भाग सहा मध्ये आपण पाहणार आहोत धर्म आणि अधर्माचा सखोल विचार, आयुष्यातील नैतिक मूल्ये कशी पाळावीत, शासक आणि प्रजा यांचे परस्पर नाते, आत्मसंयमाचे अंतिम धडे. भाग सहा म्हणजे चाणक्याच्या तत्वज्ञानाचा अधिकच गंभीर आणि अंतिम टप्पा असेल. प्रिय श्रोते हो, चाणक्य नीतीचा हा पाचवा भाग म्हणजे जीवनातील मार्गदर्शन करणारा तेजस्वी दीप आहे. या भागातून आपण शिकलो की धनाचे योग्य उपयोग, ज्ञानाचे महत्त्व, मैत्री शत्रुत्वाचे वास्तव आणि धोरणीपणाचे सामर्थ्य हे जीवनाला घडवणारे मुख्य घटक आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या Digital Library चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण येथे तुम्हाला मिळेल प्रेरणा, ज्ञान आणि आयुष्य बदलवणारे विचार.